आणि आता बातमी आहे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या संदर्भात. 31 जानेवारी 2026 पर्यंत स्थानिक निवडणुका झाल्या पाहिजेत, सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला हे आदेश दिलेले आहे. सर्व निवडणुका जानेवारी 2026 पर्यंत घ्या असं कोर्टानं म्हटलेलं आहे. तर 31 जानेवारी नंतर मुदतवाढ दिली जाणार नाही असं कोर्टानं म्हटलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संदर्भात ही महत्त्वाची बातमी आता समोर येते. 31 जानेवारी 2026 पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुका झाल्या पाहिजेत असं कोर्टानं म्हटलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला हे आदेश दिलेले आहे. अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे आमच्यासोबत जोडले गेले आहे. ज्योत्स्ना, काय अधिक माहिती आहे, न्यायालयाचे आदेश नेमके काय?
प्रणिता, नवी दिल्लीच्या हायकोर्टात जे आहे ते सध्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक प्रकरण जे आहे तिथे त्या प्रकरणाचं सुनावणीला सुरुवात झालेली आहे, ज्याच्यामध्ये याचिका अशी टाकण्यात आलेली होती की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महाराष्ट्रातल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत त्या इतक्या उशिरा करण्याची गरज नव्हती, अशा संदर्भात याचिका टाकण्यात आली होती. आणि त्या संदर्भात कोर्टाने जे आहे त्यांनी एक सूचना दिलेल्या आहेत की आम्हाला अपेक्षित, कारण आपल्याला माहिती आहे की कोर्टाने येत्या 4 महिन्यामध्ये निवडणुका घ्या असं 2025च्या सुरुवातीलाच कोर्टाने सांगितलं होतं. मात्र आपण बघतोय की निवडणुका ज्या आहेत त्या होऊ शकल्या नाहीयेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, आणि त्याचमुळे कोर्टाने असं म्हटलं आहे की आम्हाला अपेक्षित होतं की 4 महिन्यात निवडणुका झाल्या पाहिजे होत्या, मात्र त्या झालेल्या नाहीयेत. आणि त्यामुळेच जे आहे की 31 जानेवारी 2026 पर्यंत सगळ्या निवडणुका व्हायला पाहिजेत. याचाच अर्थ हा आहे की कोर्टाने महाराष्ट्रातल्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या बाबतीत दुसऱ्यांदा निर्देश दिलेले आहेत आणि आता या दुसऱ्यांदा दिलेल्या निर्देशानुसार महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत त्या 31 जानेवारी 2026 पर्यंत सगळ्या निवडणुका व्हायला पाहिजेत असं जे आहे ते कोर्टाने सरकारला आणि एकूणच केंद्र सरकारला. त्यामुळे आता महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत त्या 31 जानेवारी म्हणजे 2026च्या अगदी सुरुवातीला ज्या आहेत होणार आहेत. आणि त्यामुळे आता आपण बघतोय की सगळ्याच पक्षाच्या हालचाली ज्या आहेत त्या आधीपासूनच वाढलेल्या आहेत. त्या कारण आपल्याला माहिती आहे की कुठेतरी कोर्टाचा निकाल जो आहे, दिल्ली हायकोर्टाचा निकाल जो आहे तो अशाच प्रकारचा येईल असं सुद्धा सांगण्यात येत होतं. आणि त्यामुळे कोर्टाने दिलेल्या निर्देशानुसार आता महाराष्ट्रातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत ते 31 जानेवारी 2026च्या आत होतील आणि त्या दृष्टीने आता महाराष्ट्रातल्या हालचाली ज्या आहेत त्या सुद्धा सुरू झालेल्या आहेत. याचिकाकर्त्यांनी जे आहेत त्यांनी निवडणुका उशिरा का त्याचं उत्तर ज्यावेळेस दिलं तेव्हा यावर्षी निवडणुका का होऊ शकल्या नाहीत याच्या संदर्भात जे आहे ते राज्य सरकारकडनं सांगण्यात आलं होतं की महापालिकेची प्रभाग रचना ही राहिलेली होती, त्याचबरोबर ओबीसी आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो सुटला नव्हता. मात्र प्रणिता, आपल्याला माहिती आहे की प्रभाग रचनेचं कामकाज जे आहे ते आता सध्या युद्धस्तरावरती सुरू आहे. ठाणे महानगरपालिकेचं असो किंवा मुंबई महानगरपालिकेचं असो किंवा एकूणच महाराष्ट्रातल्या अनेक नगरपालिकांचं आणि जिल्हा परिषदांचं जे प्रभाग रचना होती त्याचं काम जे आहे ते युद्धस्तरावरती सुरू आहे आणि बऱ्यापैकी काम जे आहे प्रभाग रचनेचं ते झालेलं आहे. आणि त्यामुळेच निवडणुकीसाठी आणखीन मॅनपॉवर सुद्धा लागली जाऊ शकते आणि याकरताच या निवडणुका लांबणीला गेल्याचं जे आहे ते कारण सांगितलं जात होतं. मात्र आता कोर्टाने दिलेल्या निर्देशानुसार 31 जानेवारी 2026च्या आत महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील.
अगदी ज्योत्स्ना, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
प्रणिता.
पुन्हा एकदा तुमच्याकडे येईलच या संदर्भात माहिती घेण्यासाठी. मात्र सध्याची महत्त्वाची बातमी आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंदर्भात निवडणूक आयोगाकडून वेळ मागण्यात आली होती, मात्र त्यानंतर ही सुनावणी झालेली आहे आणि कोर्टाने 31 जानेवारी 2026 पर्यंत या निवडणुका घेण्याचा आदेश दिलेले आहे. सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला हे महत्त्वाचे आदेश दिलेले आहेत, त्यामुळे 2026 जानेवारीमध्येच या निवडणुका होण्याची शक्यता आहे.